नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. आज जागतिक महिला दिन. आजचा दिवस समर्पित आहे त्या स्त्री शक्तीला जी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून राष्ट्र उभारणीतही आपला मोलाचा वाटा उचलत आहे. सह्याद्री वाहिनीच्या असंख्य प्रेक्षकांना महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि आता एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. जागतिक महिला दिनानिमित्त जगभरात विविध कार्यक्रम, राष्ट्रपती पंतप्रधानांकडून शुभेच्छा. जागतिक महिला दिनानिमित्त केंद्र सरकारतर्फे देशभर शासकीय रुग्णालयात आरोग्य शिबिरांचं आयोजन. राज्यातल्या युती सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून, आज संध्याकाळी चहापानाचा कार्यक्रम. तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. ज्येष्ठ पत्रकार लेखक विनोद मेहता यांचं नवी दिल्लीत निधन. ऑल इंडिया बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत आज सायनाची गाठ स्पेनच्या कॅरोलिनाशी. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत न्यूझीलंडची अफगाणिस्तानवर 6 गडी राखून मात. दुसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाकडून श्रीलंकेपुढे 377 धावांचं आव्हान. आणि देशाच्या उत्तर तसंच दक्षिण भागात तुरळक पाऊस, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात उद्या तुरळक गारपिटीची शक्यता. पाहूया सविस्तर वृत्त. आज जागतिक महिला दिन. वर्षाचे 365 दिवस आपल्या संसाराच्या रामरगाड्यात, नोकरी उद्योगात व्यस्त असणाऱ्या नारी शक्तीला, तिच्या कर्तृत्वाला सलाम करण्याचा दिवस. क्षेत्र कुठलंही असो, भारतीय स्त्रियांनी आपलं कर्तृत्व सगळीकडे सिद्ध केलंय. आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी महिला वर्गाला शुभेच्छा दिल्या आहेत. महिलांचं कल्याण आणि सुरक्षिततेप्रती असलेल्या जबाबदारीचा पुन्हा नव्यानं विचार करण्याच्या आवश्यकतेवर राष्ट्रपतींनी भर दिला आहे. महिलांच्या संरक्षणासाठी अनेक कायदे असले तरी अजून बरंच काही करणं बाकी आहे. केवळ कायदेच पुरेसे नाहीत असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिनी आपण महिलांच्या असीम धैर्याला, त्यांच्या कर्तृत्वाला प्रणाम करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार, भेदभाव यांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी आपण खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालय आजचा जागतिक महिला दिन सुरक्षित मातृत्व दिवस म्हणून साजरा करणार आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी बातमीदारांना ही माहिती दिली. महिलांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देण्यासाठी 3 दिवसांची राष्ट्रव्यापी मोहीम चालवण्यात येणार आहे. ही मोहीम आजपासून 10 मार्चपर्यंत चालू राहील. सर्व जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय तसंच प्राथमिक आरोग्य केंद्रांवर गर्भवती महिलांसह इतर महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिरही चालवण्यात येणार आहेत.
या अभियानांतर्गत जननी सुरक्षा योजना आणि जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात येणार आहे. आज जागतिक महिला दिन. समाजात विविध क्षेत्रात उत्तमोत्तम कार्य करणारी स्त्री, घरात कुटुंबियांची देखभाल करणारी स्त्री अशा तिच्या विविध रूपांना महिला दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा.
आता सुधरा थोडं. ही विनंती वजा समज आहे समाजातल्या प्रत्येक स्त्रीची त्या पुरुषाला जो स्त्रीला आजही अबला आणि उपभोगाच्या दृष्टिकोनातून पाहतो. प्रेमळ आई, जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर साथ देणारी पत्नी, मुलगी, बहीण, मैत्रीण या साऱ्या जबाबदाऱ्या सांभाळणारी मी, मला माणूस म्हणून सांभाळा. समाजानं देवीची केवळ उपमाच दिली आणि अनेक जाचक सामाजिक अनिष्ट रूढी परंपरांची बंधनं माझ्यावर लादली. ती झुगारून मी शिक्षण घेतलं. प्रगतीच्या मार्गावरचा माझा प्रवास सुरू केला. समाजाचं प्रबोधनही झालं. समाज सुशिक्षित बनला. पुरुषांच्याच खांद्याला खांदा लावून काम करणारी स्त्री स्वतंत्रपणे आपलं अस्तित्व निर्माण करू लागली. काळ बदलला असं वाटलं, पण समाजातल्या काही नराधमांनी स्त्रीवर केलेले शारीरिक आणि मानसिक आघात पुन्हा एकदा मला असह्य वेदना देत आहेत. चीड येते, पण आता हार मानणार नाही. सावित्रीच्या लेकींनी शिक्षणाची मशाल हातात घेतली. आता स्वरक्षणाची जबाबदारीही स्वतःच घेऊ. सुरक्षिततेच्या मुद्द्यावर चर्चा, आंदोलनं बस झाली. आता लढाई स्वतःवरच्या हल्ल्याच्या प्रतिकारासाठी, माझ्या रक्षणासाठी. कदाचित यंदा प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात स्त्री शक्तीचं जे दर्शन झालं ना, ते त्याचंच द्योतक होतं. सामाजिक आणि आर्थिक बाबींमध्येही आम्ही सक्षम आहोतच, तरी आमच्यासारख्या डोंगराळ भागातल्या काबाडकष्ट करणाऱ्या महिलांना आर्थिक तसंच सामाजिक सुरक्षा देणं गरजेचं आहे. सरकारही महिलांच्या विकासासाठी प्रयत्नशील आहे.
महिला सशक्तिकरण में सरकार, समाज, परिवार और हर व्यक्ति की जिम्मेदारी है. इसमें शिक्षा का भी बहुत बड़ा रोल है. एक शिक्षित बेटी कई पीढ़ियों को सक्षम बनाने में कामयाब रहती है. हमें अपनी सोच बदलनी है. महिलाएं आजकल 2 गुना काम करती हैं, घर भी संभालती हैं और पूरा प्रोफेशनल काम भी संभालती हैं. इस देश की एक मजबूत स्तंभ है वो. आज इंटरनेशनल वुमेन्स डे पर हर बेटी, हर बहन, हर माँ जहां पे भी है, हम सब नतमस्तक नमन करते हैं.
आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त काही महिलांच्या या प्रतिक्रिया पाहूया.
महिला दक्षता समिती ही खूप चांगलं काम करते, कारण पोलीस स्टेशनमध्ये यायला महिलांवरती होणाऱ्या अत्याचारांना ज्या महिला बळी पडतात त्या जायला मागत नाहीत, परंतु ह्या महिला दक्षता समितीकडे जायला त्यांना इझी पडतं आणि त्या आपल्या भावना किंवा आपल्या ज्यावरती अन्याय झाला ते उघडपणे त्यांना सांगू शकतात.
कुणीही न घाबरता अगदी बिनधास्तपणे पोलीस स्टेशनला यावं. त्यांची कुठल्याही प्रकारची तक्रार असेल ती तक्रार घेण्यासाठी सर्व पोलीस ठाण्यांमध्ये महिला अधिकारी मुंबई शहरामध्ये कार्यरत आहेत.
कोई भी समाज, कोई भी मुल्क अपने आप को सभ्य नहीं कह सकता अगर उसकी 50% आबादी जो उसकी महिलाएं हैं वो पीछे रह जाएं। इसलिए ज़रूरी है कि हम बराबर का मौका अपनी महिलाओं को दें, बराबर का मौका अपनी लड़कियों को दें, उनकी तालीम की फिक्र करें।
सुरुवातच बाहेर पडल्यावर बायकांसाठी प्रॉब्लेम सुरू होतात. रिक्षा पकडा तर रिक्षामध्ये जेंट्स लोक, ड्रायव्हर, रिक्षा ड्रायव्हर तो तिला नीट सोडेल की नाही, तिच्याशी बोलेल की नाही नीट, इथून त्रास सुरू होतो. बस पकडली तर बसमध्ये कंडक्टर त्याचं काम करत असतो, पण जेंट्स गर्दीमध्ये चिकटाचिकटी करा, काही करा, बाईने जर बघितलं तर लोक जेंट्स त्यांच्याकडे विचित्र नजरेने बघतात. असं नाही म्हणत की बाबा हिला त्रास होतो आहे, आणि मग सुरू करतात की ह्यांना पाहिजे लेडीज स्पेशालिटी पाहिजे, ह्या लोकांना आम्ही समांतर आहोत, समान आहोत, असा विचार करतात ते लोक आणि मग पुढे येत नाही. पण ही गोष्ट विसरून जाणं महत्त्वाचं आहे आणि जेंट्स लोकांनी पुढे सरकून एका जरी जेंट्सने आवाज काढला की बाबा काय चाललं आहे तर बाकीचे सपोर्ट करतील आणि त्या बाईलाही धीर येईल आणि ती पुढे पुढे सरकेल.
प्रत्येक स्त्रीने साक्षर होणं ही एक त्याची ही प्राथमिक गरज आहे आणि त्यामुळे प्रत्येक स्त्रीने शिक्षण घेतलं पाहिजे.
महिलांना खूप सारे प्रश्नांना सामोरं जावं लागतं, पण आताची कंडिशन थोडी बदलली आहे, सिच्युएशन चेंज होती आहे. जसं की गव्हर्मेंटने निर्भया केसबद्दल नंतर बरेच नवीन नियम, नवीन रूल काढले. अर्थात त्याचं कितपत इम्प्लिमेंट होईल माहीत नाही आहे, पण आत्ता तरी चांगलं नियम काढले जात आहेत.
महिलांच्या बाबतीत जे कार्यक्रम राबवले जातात ते चालू राहणारच, तरी पण मानसिकदृष्ट्या तुम्ही स्वतःला खंबीर करायला हवे. मी कुठे कमी पडते असं म्हणायचं नाही, तर सर्वांच्या पुरुषांच्या खांद्याला खांदे जाऊन पुढे जायचं आहे.
आज साजरा होत असलेल्या महिला दिनानिमित्त आज आणि गेल्या 2 दिवसांपासूनच विविध कार्यक्रमांचं राज्यात आयोजन करण्यात येत आहे. ग्रामीण महिलांच्या संसारात बहुतांश वेळा प्रमुख अडचण असणाऱ्या दारूचं समूळ उच्चाटन होणं आवश्यक असून आजच्या महिला दिनी सर्वच महिलांनी या समस्येचा संघटितपणे मुकाबला करण्याचा संकल्प करण्याची खरी गरज असल्याची प्रतिक्रिया खासदार भावना गवळी यांनी व्यक्त केली. महिला दिनाचं औचित्य साधत वाशिम जिल्हा आरोग्य आणि शिक्षण विभागाच्या वतीनं लेक वाचवा अभियानांतर्गत प्रभात फेरीचं आज आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी त्या बोलत होत्या. जिल्हा परिषद अध्यक्षा सोनाली जोगदंड, जिल्हाधिकारी रामचंद्र कुलकर्णी यांच्यासह विविध क्षेत्रातल्या महिला या उपक्रमात सहभागी झाल्या होत्या.
महिला सामाजिक विकास बहुउद्देशीय संस्था आणि भारतीय जनता पक्ष यांच्या वतीनं नागपूर इथं काल अल्पसंख्याक समाजातल्या गरीब महिलांना शिलाई मशीनचं आणि अपंगांना विविध उपयुक्त वस्तूंचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. आजच्या घडीला महिला सक्षम होणं ही काळाची गरज असून महिला सामाजिक विकास बहुउद्देशीय संस्थेनं घेतलेला हा पुढाकार म्हणजे स्तुत्य उपक्रम असल्याची प्रतिक्रिया गडकरी यांनी व्यक्त केली. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला काल मुंबईत वरळी इथं मिळून साऱ्या जणी बनूया सक्षम या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महापौर स्नेहल आंबेकर यावेळी उपस्थित होत्या. महिला दक्षता समितीकडे महिला खुलेपणानं समस्या आणि तक्रारी मांडू शकतात असं महापौरांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या PD Hinduja रुग्णालय आणि वैद्यकीय संशोधन केंद्रातल्या महिला डॉक्टर आणि महिला कर्मचाऱ्यांनी काल महिला दिनाच्या पूर्वसंध्येला वैद्यकीय क्षेत्रातल्या महिलांच्या कर्तृत्वाला सलाम केला. ज्येष्ठ अभिनेत्री आणि सामाजिक कार्यकर्त्या शबाना आझमी यांनी सुमारे 100 महिलांशी संवाद साधून त्यांना समाजातल्या बदलांवर प्रभाव टाकण्यासाठी यावेळी प्रोत्साहित केलं. महिलांच्या सामाजिक आणि शारीरिक संगोपनाकडे लक्ष द्यायला हवं असं मत लातूर इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या स्त्रीरोग विभाग प्रमुख डॉक्टर DV Kurudkar यांनी व्यक्त केलं. बीड इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात महिला दिनानिमित्त आज एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं महिलांसाठी आरोग्य या विषयावर चित्रप्रदर्शनाचं आयोजनही करण्यात आलं होतं. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. या अधिवेशनात अनेक प्रश्नांवरून विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षातल्या गटनेत्यांची बैठक होत आहे असं समजतं. आज संध्याकाळी चहापानाचा कार्यक्रम होणार आहे.
राज्यातल्या भाजपा शिवसेना या नव्या युती सरकारचं हे पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन. या अधिवेशनातच सरकारला खऱ्या अर्थानं परीक्षेला सामोरं जावं लागेल. मुस्लिम समाजाचं शैक्षणिक क्षेत्रातलं आरक्षण रद्द केल्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह MIM ही आक्रमक होईल अशी चाहूल सरकारला लागली आहेच. यावर आता सरकार काय भूमिका मांडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राज्यात सध्या अवकाळी पावसाचं दुष्टचक्र सुरू आहे. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारनं अद्याप मदत जाहीर केलेली नाही. त्यामुळे या मुद्द्यावर हिवाळी अधिवेशनाप्रमाणे याही अधिवेशनात दोन्ही सदनांमध्ये विरोधक आक्रमक पवित्रा घेतील असं चित्र आहे. सध्या असलेला ज्वलंत मुद्दा म्हणजे कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येच्या तपासासंदर्भात या अधिवेशनात सरकारला निवेदन करणं भाग पडेल. पाऊण महिना उलटून देखील पानसरे यांचे मारेकरी अद्याप सापडलेले नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना यासंदर्भात विचारणा नक्कीच होऊ शकते. पानसरे यांचा शोकप्रस्ताव सदनात मांडण्यावरूनही सरकार आणि विरोधक यांमध्ये सध्या सुंदोपसुंदी सुरू आहे. राज्याची आर्थिक स्थिती सध्या म्हणावी तितकी चांगली नाही. खर्चाचा ताळमेळ राखत राज्याला प्रगतीपथावर नेणारा अर्थसंकल्प मांडणं अर्थमंत्र्यांसाठीही आव्हान असेल. या अर्थसंकल्पातून LBT, तंबाखू बंदीसारखे निर्णयही अपेक्षित आहेत. विरोधात असलेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जर प्रखर विरोधक म्हणून एकत्र आले तर हे अधिवेशन वादळी ठरेल यात शंका नाही.
राज्याची गरज लक्षात घेऊन औषधांचा मुबलक साठा उपलब्ध करून देण्याबरोबरच रासायनिक खतांचे बंद पडलेले कारखाने नव्यानं सुरू करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे, असं केंद्रीय रसायन आणि खत राज्यमंत्री हंसराज अहिर यांनी सांगितलं. अकोला इथं झालेल्या गवळी समाजाच्या मेळाव्याला ते काल उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. कोळसा आणि नैसर्गिक वायूवर चालणाऱ्या रासायनिक खतांच्या कारखान्यांना प्राधान्य दिलं जाईल, असंही अहिर म्हणाले. केंद्र सरकारचा भूमी अधिग्रहण कायदा हा शेतकऱ्यांच्या हिताचा असून या विधेयकाबाबतची सर्व माहिती सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, असं मतही अहिर यांनी यावेळी व्यक्त केलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांचा लातूर इथं माजी मुख्यमंत्री डॉ. शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. देशात आणि राज्यात काँग्रेस पक्ष दिशाहीन झाला असताना चाकूरकरांसारख्या नेत्यांची दिल्लीत आवश्यकता असल्याचं मत माजी मंत्री पतंगराव कदम यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण, भाजप खासदार सुनील गायकवाड, खासदार रजनी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. शिवराज पाटील चाकूरकर यांनी यावेळी आपल्या राजकीय सामाजिक आठवणींना उजाळा दिला. कलाकार समाजाच्या इतिहासाचा पारदर्शी प्रवक्ता असतो, मात्र समाज कळण्यासाठी कलाकाराकडे सच्चेपणा असावा लागतो. हा सच्चेपणा असलेला श्रीकांत मोघे यांचं लेखन हा एका कालखंडाचा इतिहास सांगणारा दस्तावेज आहे, असं ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी सांगितलं. ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांच्या नटरंगी रंगलो या पुस्तकाचं प्रकाशन जब्बार पटेल यांच्या हस्ते काल पुण्यात झालं, त्यावेळी ते बोलत होते. नाटक, चित्रपट आणि माध्यमांचे संदर्भ या पुस्तकात अचूकपणे आले आहेत. हे एका नटाचं आत्मचरित्र असलेलं पुस्तक रसाळ शब्दातून प्रगटलेलं आहे. संगीत, नाट्य आणि नृत्य या कलांमध्ये कार्यरत असलेल्या कलाकारांनी लेखन केलं तर समाजाच्या इतिहासाचं पारदर्शकतेनं दर्शन घडू शकेल, असं पटेल यांनी यावेळी स्पष्ट केलं. किर्लोस्करवाडी इथं एका कीर्तनकाराच्या घरी जन्मलेल्या श्रीकांत मोघे यांनी यावेळी वेगवेगळ्या भूमिका, रंगभूमी, चित्रपट आणि पुलंच्या सहवासात झालेली जडणघडण या आठवणींना उजाळा दिला.
त्या काळ्या मातीनं मला काय दिलं? मी त्या मातीचा, त्या संस्काराचा, त्याचा फार ऋणी आहे.
हे जे पुस्तक आहे ते माझ्या मते एक दस्तऐवज आहे, हा एक आलेख आहे एका काळाचा, की उद्या विद्यार्थी कोणी असेल नाटकाचा किंबहुना माध्यमाचा किंवा कुठलाही सिनेमाचा वगैरे, संगीताचा सुद्धा, त्याला उद्या काही संदर्भ हवे असतील, एक संदर्भ म्हणून हे पुस्तक अतिशय सुरेख आहे.
पळस्पे ते इंदापूर या रस्त्याच्या चौपदरीकरणाचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशा सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी रस्त्याचं काम करणाऱ्या कंत्राटदारांना दिल्या आहेत. मुंबई गोवा महामार्गाच्या पनवेल ते इंदापूर या चौपदरीकरणाच्या कामासंदर्भात पाहणी आणि आढावा बैठकीत ते काल उंबर्डे फाटा इथं बोलत होते. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17चं काम 2014 पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र नियोजित मुदतीत काम पूर्ण न झाल्यानं शासनानं आता मार्च 2016 पर्यंत हे काम पूर्ण करण्यासाठी मुदतवाढ दिली आहे. दिलेल्या मुदतीत काम पूर्ण केलं नाही तर बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कंत्राटदारांना जबाबदार धरलं जाईल असं पाटील यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून जात असल्यामुळे तीनही जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन तातडीनं भूसंपादन करावं अशा सूचनाही पाटील यांनी दिल्या. विद्यार्थी वैज्ञानिकांच्या डिपेक्स 2015 या प्रदर्शनाचं काल नाशिक इथं के व्यंकटेशन यांच्या हस्ते उद्घाटन झालं. राज्यातल्या 20 जिल्ह्यातल्या पॉलिटेक्निक, अभियांत्रिकी आणि विज्ञान महाविद्यालयातले विद्यार्थी या प्रदर्शनात सहभागी झाले आहेत. विद्यार्थ्यांच्या कल्पनातून साकारलेल्या नवनवीन प्रयोगांची मांडणी करण्यात आली असून या प्रदर्शनात 816 विद्यार्थ्यांनी एकूण 233 विज्ञान प्रयोग सादर केले. या मुलांनी सादर केलेल्या प्रयोगांचा व्यावहारिक आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून वापर होऊ शकतो का हे पडताळून पाहण्यासाठी अनेक उद्योजक या प्रदर्शनाला भेट देणार आहेत. जातपात, धर्मपंथ या पलीकडे जाऊन रयतेचं राज्य उभं करणारे छत्रपती शिवाजी महाराज. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला सन्मानानं परत पाठवून महिलांचा आदर कसा करावा याचा परिपाठ जगाला घालून देणाऱ्या शिवरायांचं चरित्र आजही पदोपदी जीवनमूल्य शिकवणार आहे. आज तिथीनुसार शिवजयंती साजरी होत आहे. या जाणत्या राजाला जयंती निमित्तानं मानाचा मुजरा.
यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा असं ज्यांचं यथार्थ वर्णन केलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराज.
सरंजामशाहीच्या काळात 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर एका दिव्य रत्नाचा जन्म झाला, अर्थात शिवाजी महाराजांचा. शिवाजी महाराजांनी कायम रयतेचंच हित डोळ्यासमोर ठेवलं. शेतकरी सुखी तर राजा सुखी हे सूत्र लक्षात घेऊन शिवाजी महाराजांनी शेतीत सुधारणा, दुष्काळाच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना संरक्षण अशा अनेक योजना प्रभावीपणे राबवल्या, ज्या अद्यापही कालसुसंगत. पाण्याचं महत्त्व ओळखून पाणी अडवा पाणी जिरवा हे सूत्र शेकडो वर्षांपूर्वी अंमलात आणणारे, प्रत्येक गड किल्ल्यावर पाण्याचं उत्तम नियोजन करणारे शिवाजी महाराज, स्वदेशी व्यापाराला प्रोत्साहन तसंच स्त्रियांना सन्मानाची वागणूक देणारे शिवाजी महाराज, कार्यक्षम लष्करी आणि सनदी प्रशासनाची निर्मिती करणारे आणि आर्थिकदृष्ट्या राज्य स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्नशील राहिलेले शिवाजी महाराज, सर्व धर्म समभावाचं तत्व अवलंबणारे तसंच परकीय फारसी भाषेतील शब्दांना पर्यायी मराठी शब्दांचा राजव्यवहार कोश निर्माण करणारे शिवाजी महाराज, योद्धा, सेनापती, संघटक, स्फूर्तिदाते, द्रष्टे नेते, युगपुरुषोत्तम शिवाजी महाराज. म्हणूनच शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी.
शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज नागपूरमधील गांधी गेट इथल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला विविध संघटनांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेना तसंच इतर सामाजिक संघटनांचा यामध्ये समावेश होता. शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं नागपूरमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. ख्यातनाम पत्रकार आणि आउटलुक या मासिकाचे संपादक विनोद मेहता यांचं आज नवी दिल्लीत निधन झालं. गेले 5 दिवस मेहता दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात उपचार घेत होते. डेबोनेअर या इंग्रजी मासिकाच्या संपादनापासून आपल्या कारकिर्दीची सुरुवात करणारा विनोद मेहता यांनी अनेक नामवंत वृत्तपत्रांचं आणि मासिकांचं संपादन केलं होतं. लखनौ बॉय हे त्यांचं आत्मचरित्रही नुकतंच प्रकाशित झालं आहे. लहान मोठ्या राजकीय घडामोडींचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म निरीक्षण, वेळप्रसंगी बोचऱ्या टीकेद्वारे संपादकीय लेखन, निवडणूक निकाल पूर्व विश्लेषण ही मेहता यांची वैशिष्ट्य होती. आपल्या पत्रकारितेच्या कारकिर्दीत मेहता यांना अनेक अडचणींच्या प्रसंगांना सामोरं जावं लागलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेहता यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. थेट प्रांजळ लेखन या गुणवैशिष्ट्यांमुळे विनोद मेहता नेहमीच एक पत्रकार म्हणून स्मरणात राहतील असं पंतप्रधानांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. निर्यातदारांना भेडसावणाऱ्या समस्यांचं निराकरण करून व्यापारोद्यम अधिकाधिक सुलभ करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही केंद्रीय उद्योग आणि वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली.
भारतीय निर्यातदार उत्कृष्टता पुरस्कार 2015 या कार्यक्रमात त्या काल मुंबईत बोलत होत्या. निर्यातदार आणि उद्योजकांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर तोडगा काढण्यासाठी एक समिती स्थापन करण्याची योजना वाणिज्य मंत्रालयाच्या विचाराधीन असल्याचंही त्यांनी सांगितलं. मात्र यासाठी निर्यातदारांनी पुढाकार घेऊन आपले प्रश्न सरकारसमोर मांडले पाहिजेत अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात नागरिकांच्या सोयीसाठी जात पडताळणी केंद्र स्थापन करणार तसंच पुणे आणि नागपूर इथं स्पर्धात्मक परीक्षा तयारी केंद्र निर्माण केली जातील अशी घोषणा सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी काल सिंधुदुर्ग इथं केली. महाराष्ट्र शासन क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय आयोजित छत्रपती शिवाजी चषक कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाच्या वेळी ते बोलत होते. छत्रपती शिवाजी चषक कबड्डी स्पर्धेत राज्यभरातून महिला आणि पुरुषांच्या प्रत्येकी 16 संघांनी भाग घेतला आहे. 11 मार्च रोजी या स्पर्धेचा समारोप होईल. बर्मिंगहॅम इथं चालू असलेल्या ऑल इंग्लंड बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या सायना नेहवालनं अंतिम फेरीत धडक मारत इतिहास रचला. या स्पर्धेची अंतिम फेरी गाठणारी सायना पहिली भारतीय महिला बॅडमिंटनपटू आहे. सायनानं महिला एकेरी गटातल्या उपांत्य सामन्यात चीनच्या सून यूचा 21-13, 21-13 असा सरळ सेट्समध्ये पराभव केला. अंतिम फेरीत सायनाचा सामना स्पेनच्या कॅरोलिना मारिन हिच्याशी होणार आहे. आतापर्यंत या दोघींदरम्यान झालेले सर्व सामने सायनानं जिंकले असल्यामुळेच सायनाचं पारडं निश्चितच जड आहे. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अ गटात आज नेपियर इथं झालेल्या सामन्यात न्यूझीलंडनं अफगाणिस्तानवर 6 गडी राखून मात केली. प्रथम फलंदाजी करताना अफगाणिस्तानचा संघ 186 धावांपर्यंतच मजल मारू शकला. समीउल्ला शेनवारी यानं 54 धावा केल्या तर नजीबुल्ला झरदान यानं 56 धावा फटकावल्या. बाकीचे फलंदाज फारशी चमक दाखवू शकले नाहीत. विजयासाठी आवश्यक असणारा 187 धावांचा पाठलाग करताना गुप्टिल आणि मॅक्युलम या न्यूझीलंडच्या सलामीच्या जोडीनं डावाला मात्र चांगली सुरुवात करून दिली. मॅक्युलम 42 धावांवर बाद झाला. गुप्टिलनं 57 तर विल्यमसननं 33 धावा केल्या. न्यूझीलंडनं 4 गडी गमावून 188 धावा करत सामना जिंकला. ऑस्ट्रेलिया श्रीलंका दरम्यान चालू असलेल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं श्रीलंकेपुढे 377 धावांचं आव्हान ठेवलं आहे. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीला उतरलेल्या ऑस्ट्रेलियातर्फे मॅक्सवेलनं सर्वाधिक धावा ठोकल्या. त्यानं 102 धावांची खेळी केली. स्मिथनं 72 तर क्लार्कनं 68 धावा केल्या. श्रीलंकेतर्फे मलिंगा आणि परेरानं प्रत्येकी 2 गडी बाद केले तर मॅथ्यूज, प्रसन्न आणि दिलशाननं प्रत्येकी 1 गडी बाद केला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा श्रीलंकेच्या 2 बाद 137 धावा झाल्या होत्या.
हवामान. राजधानी दिल्लीसह जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग, तेलंगणा, कर्नाटक आणि तामिळनाडू इथं तुरळक ठिकाणी पाऊस झाला. दिल्ली, पंजाब, हरियाणात आज पहाटे तुरळक ठिकाणी गारपीटही झाली. विदर्भात अनेक ठिकाणी, कोकणात काही ठिकाणी आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा 4 ते 6 अंश सेल्सिअसनं कमी आढळून आलं. आता हवामानाचा अंदाज. राज्यात आज तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. उद्या विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी, तर 10 तारखेला मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जागतिक महिला दिनानिमित्त जगभरात विविध कार्यक्रम, राष्ट्रपती पंतप्रधानांकडून शुभेच्छा. जागतिक महिला दिनानिमित्त केंद्र सरकारतर्फे देशभर शासकीय रुग्णालयात आरोग्य शिबिरांचं आयोजन. राज्यातल्या युती सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून, आज संध्याकाळी चहापानाचा कार्यक्रम. तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. ज्येष्ठ पत्रकार लेखक विनोद मेहता यांचं नवी दिल्लीत निधन. ऑल इंडिया बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत आज सायनाची गाठ स्पेनच्या कॅरोलिनाशी. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत न्यूझीलंडची अफगाणिस्तानवर 6 गडी राखून मात. दुसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाकडून श्रीलंकेपुढे 377 धावांचं आव्हान. आणि देशाच्या उत्तर तसंच दक्षिण भागात तुरळक पाऊस. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात उद्या तुरळक गारपिटीची शक्यता.